मित्रांनो, जेव्हा अनेक लोकांना पहिल्यांदा एव्हीएन म्हणजे अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस असल्याचं कळतं, तेव्हा त्यांच्या मनात सगळ्यात आधी एकच भीती निर्माण होते, आता सर्जरी अटळ आहे. काही लोक तर याच टप्प्यावर मानसिकरित्या हार मानतात. त्यांना वाटतं की आता हिप रिप्लेसमेंट शिवाय दुसरा कोणताही मार्ग उरलेला नाही. पण मित्रांनो, हे सत्य नाही. एव्हीएन ही एक किंवा दोन दिवसात होणारी आजारपणाची प्रक्रिया नाही आणि प्रत्येक केसमध्ये सर्जरी हाच शेवटचा उपाय असतो असंही नाही. जर एव्हीएन योग्य वेळी ओळखता आला आणि मुळापासून उपचार सुरू केले तर अनेक रुग्णांमध्ये सर्जरी टाळता येते किंवा किमान अनेक वर्ष पुढे ढकलता येते. तर मित्रांनो, मी आहे डॉक्टर पंढरी इंगळे, आयुर्वेद वाचस्पती, एव्हीएन आणि स्पाईन वातविकार तज्ज्ञ, Gangai Hospital, चिखली. आणि आज मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे की एव्हीएन नेमका का होतो आणि आयुर्वेदामध्ये असे कोणते उपाय आहेत ज्यामुळे हाडं आतून मजबूत होऊन सर्जरीची गरज कमी होऊ शकते. सर्वप्रथम एव्हीएन सोप्या भाषेत समजून घेऊया. एव्हीएन म्हणजे हाडापर्यंत जाणारा रक्तपुरवठा हळूहळू कमी होत जातो. जेव्हा एखाद्या हाडाला पुरेसा रक्तपुरवठा मिळत नाही, तेव्हा त्या ठिकाणच्या पेशी कमकुवत होतात आणि हळूहळू नष्ट होऊ लागतात. सर्वाधिक एव्हीएन हा हिप जॉईंटमध्ये आढळतो, कारण शरीराचं संपूर्ण वजन या भागावर असतं. सुरुवातीला एव्हीएनची लक्षणं खूप सौम्य स्वरूपाची असतात. कधी चालताना हलकंसं दुखणं, कधी उठताना जडपणा वाटणं, तर कधी पाय नीट साथ देत नाहीत असं वाटणं. परंतु ही लक्षणं वाढत जातात. यामुळेच अनेक लोक हे साधं दुखणं समजून दुर्लक्ष करतात, पण आतून हाड हळूहळू मात्र कमकुवत होत जात असतं. आयुर्वेदामध्ये एव्हीएनला अस्थिधातू व मज्जाधातूची गंभीर कमजोरी आणि वातदोष तीव्र बिघडण्याची अवस्था मानली जाते. जेव्हा वातदोष फार वाढतो तेव्हा हाडामध्ये कोरडेपणा वाढतो, रक्तभिसरणमध्ये अडथळा निर्माण होतो आणि हाडांची पोषणाची कमतरता निर्माण होऊ लागते आणि हीच एव्हीएनची मूळ कारणं ठरतात. एव्हीएन झाल्यावर सर्जरी हा एकमेव उपाय आहे का? तर याचं उत्तर मी स्पष्टपणे सांगेल, नाही. जर एव्हीएन सुरुवातीच्या किंवा मध्यम टप्प्यावर असेल तर आयुर्वेदिक न्यूरोथेरपी, पंचकर्म याद्वारे पूर्ववत होतात आणि पुढील नुकसान थांबता येऊ शकतं आणि शरीराची नैसर्गिक उपचारशक्ती सक्रिय करता येते. मित्रांनो, एव्हीएनमध्ये वातदोष सर्वाधिक बिघडलेला असतो, वाताचा प्रकोप झालेला असतो. हाच वात हाडांना कोरडं करतो, रक्तप्रवाहाला अडवतो आणि वेदना निर्माण करत असतो. म्हणून आयुर्वेदामध्ये सर्वप्रथम स्नेहन चिकित्सा, जी तेलाद्वारे मालिश करणे आपण ज्याला म्हणतो, यामध्ये वातघ्न औषधी तेलाने अभ्यंग मालिश करणे, स्वेदन थेरपी देणे, सांध्याच्या आजूबाजूच्या नसा आणि स्नायूमधील कोरडेपणा या ट्रीटमेंटद्वारे कमी होतो. यामुळे त्या ठिकाणी रक्तभिसरण सुधारतं आणि हाडापर्यंत पोषण पोहोचू शकतं. अनेक रुग्ण सांगतात की नियमित तेल उपचाराने आणि स्नेहन उपचाराने त्यांच्या जो त्रास आहे आणि जो जडपणा आहे त्यामध्ये लाक्षणिक प्रमाणात कमी झालेली दिसून येते. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे बस्ती चिकित्सा. आयुर्वेदामध्ये बस्तीला वात रोगावरील सर्वात प्रभावी उपचार मानलेला आहे आणि एव्हीएन हा खोलवर रुजलेला वातरोग असल्यामुळे बस्तीची भूमिका या ठिकाणी खूप महत्त्वाची ठरते. औषधी बस्तीमुळे शरीराच्या आतून वात संतुलित केला जातो. यामुळे केवळ वेदनामध्येच नव्हे तर अस्थिधातूचं पोषण चांगलं होतं, मज्जाधातूचं पोषण चांगलं होतं. योग्य पद्धतीने दिली जाणारी बस्ती थेरपी अनेक वेळा सर्जरीची गरज टाळण्यास मदत करते. तिसरा उपाय, अस्थिधातूंना पोषण देणं. एव्हीएनमध्ये केवळ रक्तपुरवठ्याचीच अडचण नसते, तर हाडाची आतील ताकदही कमी झालेली असते. म्हणून फक्त वेदना कमी करणं पुरेसं नसतं, तर हाडं पुन्हा मजबूत करणं आवश्यक असतं. आयुर्वेदामध्ये यासाठी विशेष औषधी दिल्या आहेत, ज्या अस्थिधातूला पोषण देतात, बल देतात. या औषधी हाडांच्या पुनर्निर्मिती प्रक्रियेला प्रोत्साहन देतात, रिजनरेशन पॉवर वाढवतात आणि हळूहळू हाडाची ताकद वाढवतात. ही प्रक्रिया वेळ घेते, पण तिचा परिणाम खोलवर आणि टिकाऊ स्वरूपाचा असतो. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जीवनशैली आणि वजन नियंत्रणात ठेवणे. एव्हीएनमध्ये जर वजन जास्त असेल किंवा चालण्याची, बसण्याची पद्धत चुकीची असेल तर हिप जॉईंटवर ताण पडतो. त्यामुळे हाड आणखी वेगात खराब होत असते. आयुर्वेदामध्ये रुग्णाला शिकवलं जातं कशा पद्धतीचं आचरण असलं पाहिजे, कसं उठायचं, किती दाब जॉईंटवर द्यायचा, कसं चालायचं, केव्हा विश्रांती घ्यायची. तसंच वात संतुलित करणारा हलका आणि पचायला सोपा आहार घेण्याचा सल्ला दिला जातो. चुकीचा आहार आणि विस्कळीत दिनचर्या एव्हीएन अधिक वेगाने वाढू शकते. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय, योग्य वेळी योग्य निर्णय घेणे. अनेक लोक एव्हीएनकडे दुर्लक्ष करत राहतात जोपर्यंत वेदना असह्य होत नाही तोपर्यंत, परंतु तोपर्यंत हाड खूप प्रमाणात खराब झालेली असतात आणि मग सर्जरीशिवाय पर्याय उरत नाही. जर सुरुवातीच्या लक्षणावरच आयुर्वेदिक उपचार सुरू केले तर सर्जरी अनेक वर्षे टाळता येऊ शकते. अनेक रुग्ण माझे रिव्हर्स स्टेज त्यांच्या झालेले आहेत असं दिसून आलेलं आहे. एम आर आयचे रिपोर्टसुद्धा नॉर्मल झालेले आहेत. अनेक रुग्ण सर्जरी न करता वर्षानुवर्षे सामान्य आयुष्य जगताना मी बघितलेलं आहे.
माझ्या अनुभवावरून मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की आयुर्वेद ही काही जादू नाही, परंतु शरीराला स्वतः बरे होण्याची संधी आयुर्वेद नक्की तुम्हाला देतो. सोबतच आयुर्वेदिक न्यूरोथेरपी, संपूर्ण पंचकर्म, शिरोधारा, नस्य चिकित्सा, विद्धकर्म, अग्निकर्म आणि सर्वात अतिउत्तम म्हणजे जलोकावचरण या सगळ्याचा जर आपण अवलंबल्या तर निश्चित स्वरूपात एव्हीएनमधून आपण बाहेर पडू शकतो. आमच्या गंगा हॉस्पिटलमध्ये आम्ही एव्हीएन करता खास आमची एव्हीएन थेरपी आहे, ज्यामध्ये केवळ आणि केवळ एव्हीएनच्या पेशंटला एक सामान्य प्रोटोकॉल तयार करून भरपूर हजारो रुग्णांना आज ते त्यांचं आयुष्य अतिशय सन्मानपणे आणि चांगल्या पद्धतीने जगत आहे. शेवटी मित्रांनो, मी एवढे सांगू इच्छितो की जर तुम्हाला हिपमध्ये सतत दुखत असेल, जडपणा वाटत असेल किंवा चालताना अडचण जाणवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच तपासणी करून योग्य उपचार सुरू करा. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारू श- विचारतो. तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या नातेवाईकामध्ये, परिवारामध्ये, मित्रपरिवारामध्ये कोणाला एव्हीएन असल्याचं सांगितलं गेलं आहे का आणि सर्जरीची भीती दाखवली गेली आहे का? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.